मागा मागा गेल्यानं भेटते, परंतु मागा मागा गेल्यानं काय अजून भेटते? आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. पोट भरून तुला देतो, पण पोट भरून भेटण्यासाठी तुला हळूहळू चाला लागल, धावपळ करत जमणार नाही. भजन करायचं आहे तर तुला आनंदात आरामात भजन करावं लागणार. भका भका भजन केलं तर जमणार नाही. पाच आरत्या मोठ्या आरामात म्हणते, सुख करता दुःख दुर्गे दुर्गर भारी दत्तगिरी महाराजची पाच आरत्या झाल्या. कर्पूर गौरम करणार सारम संसार सारम भुजंगारम. जसे काही घोडे मागा लागले आपले. ते कर्पूर गौरव म्हणजे काय आहे? तर ब्रह्मदेवाने केलेली स्तुती आहे भगवान शंकराची. कर्पूर गौरम, कर्पूरावणी गोरे असणारे भगवान शंकर, करुणावतारम करुणाचा अवतार असणारे भगवान शंकर, संसार सारम ज्याने संसार सारून ठेवला असं भगवान शंकर. आणि ती भगवान शंकराची स्तुती आहे. ती शांततेत आरामात भगवंताच्या भक्तीत केली पाहिजे, घाई गडबडनं काही करू नये. म्हणून महाराज सांगतात तिसऱ्या याच्यात, हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. शांततेत जायचंय, भगवंताला वंदन करायचंय, भगवंताचं पूजन करायचं आहे आणि हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. कोणाशी जर बोललो, कोणाशी बोललो, आता बोलल्यानं काय होते मी सांगतो. शेगाव पाहिलं काय? शेगाव गेले, आपल्या वरुडातून ट्रेन जाते. हा, तुम्हाला वरुड जवळ पडते, वरुडातून ट्रेन जाते. एक वेळा रिकामा होतो, म्हटलं चला गड्या शेगावला चाललो जाऊ. आता जायचं कुठं आहे काकू मला? झोपले काय तुम्ही का गेले कोमात? जायचं कुठं आहे आपल्याला? जायचं कुठं आहे? जायचं कुठं आहे? शेगावले. हॅलो, आता ह्या सुरू झाला. जायचं कुठं आहे? शेगावले. शेगावले जायला निघालो, रेल्वेमध्ये बसलो. जसा रेल्वेमध्ये बसलो, रेल्वे सुरू झाली, झुकू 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 झुकू. बडनेऱ्यापर्यंत काकू रेल्वे गेली. आणि बडनेऱ्यापर्यंत जशी रेल्वे गेली, एक बाई आली, एक बाई तिच्या संग तिचं पोरग, चार रे पोट्ट्या, चार रे पोट्ट्या. मी बसलो असा आणि ते बसली अशी. आता मला सवय अशी आहे का कोणी दिसलं तर मी बोलत असतो, पण मला काय माहिती आहे बाई पागल करून म्हणून मला बसलो बा. मी असा बसलो, बाई अशी बसली. त्या बाईचं नाव होतं माया आणि त्या पोराचं नाव होतं आसक्ती. माया आणि आसक्ती एका जागेवर आले का पुढच्याच्या धिंगाणा केल्याशिवाय राहा. आणि पुढचा मी होतो. चालली ट्रेन झुकू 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 झुकू. असं करता करता ते पोट्ट बोंबलायला लागलं, आई मला भूक लागली. आई म्हणे मला माहित होतं तुला भूक लागणार, त्यासाठी म्हणे मी गरम गरम शिरा करून आणला तुपाचा. तुपाचा शिरा असा समोर केला, खा रे पोट्ट्या. पोट्ट म्हणे हे नाही पाहिजे, ते पाहिजे रेल्वेतलं फराळी पिंगर, शेंगदाणे मेंगदाणे ते घेऊन दे. अबे हेच खा लागते. आई तेच पाहिजे. अबे खाता का नाही खात? आई ते दे घेऊन, मी हे खात नाही. ते चुपचाप राही नाही, पोट्ट ऐके नाही. आणि त्या डब्यातला शिरा, शिऱ्यावर टाकलेलं तूप आणि त्या तुपाचा वास माझ्या नाकात घुसला, मला भूक लागून गेली. ना म्हटलं गड्या यानं नाही खाल्लं तर मला तरी द्यायला पाहिजे हिनं.
ना म्हटलं काकू शिरा तुपाचा आहे का? हो म्हणे महाराज, दूध तूप कुठचं आहे? म्हणे आमच्या घरच्या गाईचं आहे म्हणे. मी म्हटलं हो का, पाहू दे बरं. म्हणे हं, पाहू दे. खाल्लं म्हणजे म्हणे त्या. अहो म्हटलं खात नाही, फक्त पाहू तर दे. नाही म्हणे माझ्या पोरासाठी आहे. खाय रे पोट्ट्या. पोट्ट काय खाय नाही. चालली ट्रेन झुकू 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 अकोल्यापर्यंत ट्रेन आणली. त्या बाईला वाटलं हे पोट्ट तसं खाणार नाही, आता या पोट्ट्याला कसं खाऊ घाला. मी बसलो समोर, अकोल्यापर्यंत ट्रेन आली. त्या बाईनं मासमोर डब्बा केला. म्हटलं देतं काय? चुप राहा म्हणे. त्या बाईनं मासमोर डब्बा केला आणि तिच्या पोराला म्हणे, बाबू खातो शिरा का महाराज देऊ, खातो शिरा का? म्हणे आता भेटते. हम्म. खातो शिरा का महाराज देऊ. असं करता करता शेगावपर्यंत ट्रेन चालली गेली. तरी ते बाई म्हणे खातो शिरा का महाराज देऊ. शेगाववरून सुरू झाली ट्रेन, चालली समोर, तरी ते बाई म्हणे खातो शिरा का. आणि मी लागलो मेडासारखा शिऱ्याच्या मागं. म्हणजे उतराचं कुठं? शेगावले. तिथं उतरता आला नाही, कायच्या मागं लागलो? शिऱ्याच्या मागं लागलो. अशी ती माया आहे. आणि ट्रेन समोर गेली. मी म्हटलं अरे शेगाव म्हणे गेलं. मी म्हटलं बाई शिरा म्हणे त्यासाठी थोडी आणला. शिराही नाही आणि शेगावही नाही. तेल गेलं, तूप गेलं आणि हाती धुपारणा. अशासारखं काम झालं. म्हणून ती माया आहे. आणि म्हणून महाराज सांगतात नको नको.